नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत मूग चिला पौष्टिक आणि चवदार अशी सोपी रेसिपी. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी हा नाश्ता नक्की बनवा. यामध्ये प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात आहे, जे पचायलाही हलकं असतात आणि पौष्टिक सुद्धा. बनवायलाही ही रेसिपी अगदी सोपी आहे. तर चला बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. तर मी इथे सहा ते सात तास भिजत घातलेले मूग घेतलेले आहे. अद्रक, हिरव्या मिरच्या, मीठ, जिरं, किसलेला गाजर, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. चला इथे आपण वाटण करून घेऊ. हिरव्या मूग मी घालून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्ये अद्रक, जिरं, मीठ आणि हिरव्या मिरच्या याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. बघा, छान असं बारीक वाटण मी इथे करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये पालकही घालू शकता, मी नाही घातलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकूनही घातलेलं आहे मी यामध्ये. किसलेलं गाजर यामध्ये घालून घेते, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. छान याला मस्त आपण मिक्स करून घेऊ आता, बघू शकता. आणि वाटल्यास थोडं मी यामध्ये पाणी घालून घेते, अगदी थोडं पाणी घातलेलं आहे. बॅटर बनवून तयार आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपण याला झाकून ठेवू आणि यासोबत खाण्यासाठी आपण चटपटीत अशी ग्रीन चटणी तयार करून घेऊ घरच्या घरी. तर इथे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आल्याचे तुकडे, जिरं, मीठ आणि लिंबू घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, आल्याचे तुकडे टाकून घेते, जिरं, मीठ आणि याचंही छान असा बारीक पेस्ट तयार करून घेते. अशी बारीक चटणी आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. एका पॉटमध्ये चटणी काढून घेते आणि त्यामध्ये एका लिंबूचा रस पिळून घेते आहे. ही च ही चटणी अशी आंबटच छान वाटते, म्हणून एका लिंबूचा रस मी इथे पिळलेला आहे. व्यवस्थित या, याला मिक्स करून घेऊ. चटणी पण आपली बनवून तयार आहे. चला आता आपण बॅटर आपलं रेडी आहे, तर याचे चिले बनवून घेऊ. एका पॅनमध्ये मी अगदी थोडं तेल घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि त्याला असं छान पसरून घेते सर्व कडेला. पॅन गरम झालेला आहे, यामध्ये बॅटर घालून घेते आणि छान याचा असा पातळ चिला बनवून घेते. बघू शकता, खूप जाडाही नाही, खूप पातळही नाही, या प्रकारे चिला बनवून घेतलेला आहे. अगदी थोडं थोडं थेंब थेंब तेल टाकून घ्यायचं आपल्याला कडेला आणि मध्ये सुद्धा.
बघू शकता. आणि याला असं पलटून घेऊ. एक साईडनी छान आपला असा चिला भाजून झालेला आहे. असं दाबून दाबून मी दुसऱ्याही बाजूला याला भाजून घेते. पलटून पलटून आपल्याला हा चिला छान असा भाजून घ्यायचा आहे सर्वीकडनं. बघू शकता छान रंग पण आलेला आहे आपल्या चिल्याला आणि परफेक्ट इथे भाजून झालेला आहे. तर आपण याला काढून घेऊ. याच प्रकारे मी सर्व चिले इथे तयार करून घेतलेले आहे. आपले चिले छानपैकी असे बनून तयार आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.